बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महायुतीतील भाजप राष्ट्रवादी पक्ष आपली संघटना वाढवत आहे. देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ते कार्यरत आहेत. त्यामुळे आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष वाढवला तर इतरांना दुःख वाटण्याचं कारण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांवरती महायुतीचा भगवा फडकत असतानाच आपली संघटनासुद्धा वाढली पाहिजे, ही माझी संपर्क मंत्री म्हणून भूमिका आहे. जिल्ह्यात आमचे दोन आमदार आहेत, त्यामुळे सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा दाखवून देऊ, असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. तसंच जिल्हाप्रमुख सोडून इतर संघटना बरखास्त करत असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
असं केलं की आमचे वरचे पदाधिकारी तसेच राहतील, बाकीचे ज्या कार्यकारिणी आहे त्यांना स्थगिती होईल आणि त्याच्यानंतर दीपकभाई केसरकर, निलेशजी राणे, संजयजी आंग्रे, दत्ता सामंत, संजू परब आणि ही सगळी मंडळी असे एकत्र बसतील आणि कोणाचंही पद काढून घेण्यासाठी बरखास्त केलेली नाही. नव्या जुन्यांचा मेळ करून संघटना वाढीसाठी, सभासद नोंदणीसाठी हे केलेलं आहे. ज्यावेळी बॉडी बरखास्त होते म्हणजे पद बरखास्त झाले तो प्रभारी तोच राहतो दुसरा होईपर्यंत. लक्षात आलं का? तो तालुका प्रमुख असो त्याच्या पुढे तो प्रभारी लावतो, त्याचं पद जात नाही, पद ताबडतोब खाली होत नाही. त्याला परत ठेवायचं असेल तो परत तालुका प्रमुख होईल. त्याच्यामुळं असं कोण चांगलं काम करत नाही किंवा म्हणून कोण काढतोय किंवा अशातला भाग नाही. निलेशजींच्या प्रवेशानंतर आता संजूजी तिथे जिल्हा प्रमुख झालेले आहेत, त्यांना काय अजून नव्यानं कार्यकारिणी करायचे असतील, जुन्या मना लोकांचा नव्या लोकांचा मेळ साधायचा असेल, सचिन आहे, त्यांना हे सगळ्यासाठी केलं. याच्यामध्ये कोणी तक्रार केली किंवा कोणाबद्दल तक्रार आहे म्हणून काय आपण केलेलं नाही. त्याच्याकडे भाषणाचं रेकॉर्डिंग आहे, त्यांनी काढून बघावं. मी असं अजिबात बोललेलो नाही,
नाही नाही पण ह्याचं कुठेतरी रत्नागिरीत नियोजन.
मी असं अजिबात बोललो नाही. मी असं म्हटलं की निधीच्या बाबतीमध्ये जर काही अडचणी असतील तर निलेशजींबरोबर मी स्वतः नितेशजींकडे यायला तयार आहे, ते आम्हाला न्याय देतील, हे मी बोललो. दुसरं मी असं बोललो की प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे नितेशजी रत्नागिरीमध्ये जाऊन त्यांनी पक्ष वाढवला तर मला दुःख असण्याचं काही कारण नाही आणि मी इकडे येऊन पक्ष वाढवला तर बाकीच्यांना दुःख असण्याचं काही कारण नाही. हा प्रमुख मुद्दा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.